नमस्कार बालमित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे बिचारा कोष्टी. फार वर्षापूर्वी यंत्रमाग नव्हते, तर लाकडी मागावर म्हणजेच हातमागावर कापड तयार केले जाई. त्यावेळी गोपीनाथ नावाचा कोष्टी हातमागावर कापड विणून विकत असे. येणाऱ्या पैशावर त्याचा उदरनिर्वाह होत असे. पण एके दिवशी घाईघाईत दट्टे फिरवीत असताना अचानक त्याचा हातमाग तुटून गेला. हातमाग बनवण्यासाठी नवीन लाकडे तर आणायला लागणार होते. त्यासाठी कुऱ्हाड घेऊन तो जंगलात गेला. एका शिसवीच्या मोठ्या झाडाखाली आल्यावर तो मनात म्हणाला, हं, झाड मोठे व जुनाटही दिसते आहे. याची लाकडे तोडून नेली तर पुन्हा हातमाग बनवता येईल नाही का? असे म्हणून तो कुऱ्हाडीचे घाव झाडावर घालू लागला. त्या झाडावर एक अप्सरा राहत होती. ती प्रकट होऊन त्याला म्हणाली, अरे बाबा, या झाडावर मी सुखाने राहते आहे, तेव्हा हे झाड तोडू नकोस. गोपीनाथ कोष्टी दुःखी होऊन म्हणाला, मग देवी, या झाडाची लाकडे नेल्याशिवाय मी कसा काय हातमाग बनविणार बरं? माझा धंदा कसा चालणार बरं? अगदी उपासमारीची वेळ येईपर्यंत वाट बघायची का? हे बघ, हेच झाड माझ्यासाठी योग्य आहे. तू आपली जंगलातल्या दुसऱ्या झाडावर जा बरं. अप्सराने त्याचे बोलणे ऐकून उल्हासितपणे ती त्याला म्हणाली, खरा प्रामाणिक कष्टकरी दिसतो आहेस तू. मी तुझ्यावर अगदी प्रसन्न झाले आहे. तुला हवे ते माग, पण हे झाड तोडू नकोस. कोष्टी विचारात पडला, काय बरं मागावं त्याला सुचेना. तो म्हणाला, मी घरी जाऊन माझ्या बायकोला आणि मित्रांना विचारतो, नंतर तुझ्याकडे काय मागायचे ते मागतो बरं. अप्सरा म्हणाली, ठीक आहे, विचार करून सांग हो. कोष्टी आनंदाने गावात आला. येता येता त्याचा मित्र असलेला एक न्हावी त्याला दिसला. अहो न्हावी दादा, थांबा थांबा, मला एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. मला जंगलातील एक अप्सरा प्रसन्न होऊन काय हवे ते माग असं म्हणाले आहे. खरे सांगा, मी काय मागू हो अप्सरेकडे? न्हावी लोभी स्वभावाप्रमाणे म्हणाला, अरे गोपीनाथ, चांगली संधी चालून आली आहे बघ तुझ्याकडे. असं कर, तू एक राज्यच मागून घे आणि राजा हो, मी तुझा प्रधान होईल. आपण दोघे ही आयुष्यभर सुख समृद्धीत राहू. गोपीनाथ म्हणाला, ठीक आहे मित्रा, आता माझी बायको काय म्हणते ते बघतो, नाहीतर ती रागवेल ना. असे न्हाव्याला सांगून गोपीनाथ झपझप घरी गेला. बायकोचे हात हातात घेऊन प्रेमाने म्हणाला, अगं ऐकलंस का? आता आपले भाग्य उजळणार आहे बरं. मी जंगलात लाकडे आणायला गेलो होतो तेव्हा झाडावरची एक अप्सरा प्रसन्न होऊन मला म्हणाली, हवे ते माग. माझा मित्र न्हावीदादा मला म्हणाला, राज्य मागून घे म्हणजे सुखात राहशील. तेव्हा तुझं काय म्हणणं आहे ते सांग बघू. बायको आश्चर्याने म्हणाली, अगं बाई, असं म्हणाला तो बावळट न्हावी, त्याला काय जाते बोलायला.
राजा होणं म्हणजे काटेरी मुकुट धारण करण्यासारखं आहे बरं. विविध संकटे, भाऊबंदकी यांच्याशी लढताना राजाचे जिने कष्टप्रद होऊन जाते. त्यापेक्षा तुम्ही मी सांगते तसं करा. दररोज तुम्ही आपल्या हातमागावर एकच वस्त्र विणू शकता की नाही? तेवढ्याने आपलं भागत नाही हो. मग काय मागू सांग अप्सरेकडे, गोपीनाथ म्हणाला. बायको विचारपूर्वक म्हणाली, हे बघा, तुम्ही तिच्याकडे आणखी दोन हात व एक डोके मागून घ्या. म्हणजे एक पाठीमागे व एक पुढे यांप्रमाणे दोन हातमागावर दोन वस्त्रे विणता येतील व खूप पैसे कमवता येतील, नाही का? गोपीनाथने क्षणाचाही विचार न करता जंगलात जाऊन अप्सरेकडे दोन हात व डोके मागून घेतले. तो डौलाने घरी निघाला, परंतु हा कोणी राक्षस आहे असे वाटून लोकांनी त्याला दगडाने ठेचून ठार मारून टाकले. मित्रांनो, गोपीनाथने स्वतःची अक्कल तर वापरली नाहीच, पण अशक्य वाटणाऱ्या मनोराज्यात तो दंग झाला. असं करून चालेल का? ऐकावे जनाचे करावे मनाचे असं म्हणतात ते खोटं नाही बरं.